नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रवीण पाटील मार्के यांच्या शेतात, तर आज आपण गव्हाविषयी बघा, हा प्लॉट जो आहे हा गव्हाचा आहे, किती छान साधलेला आहे, फार मस्त असा प्लॉट जमलेला आहे हा. तर गव्हाविषयी बरीचशी माहिती टाकायची होती, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर आज आपण यांच्याचकडून बघा हा प्लॉट किती अप्रतिम साधलेला आहे. बघा मित्रांनो, किती एक नंबर बढिया प्लॉट साधलेला आहे. तर प्रवीण पाटील मार्के यांच्याचकडून या पिकाविषयी माहिती जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर सर्वप्रथम मला हे सांगा, हे गव्हाचं वाण जे आपण निवडलं, या गव्हाचं म्हणजे हा गहू कोणत्या कंपनीचा आहे?
हा आदित्यचा बुमर 51 म्हणून गहू येते. कावेरी 51, बुमर 51 दोन्ही व्हेरायटी एकच आहे, पण मला वाटतं ते अलग अलग नावानं विकतात ते. तर मी हा जवळपास 5 ते 7 वर्षापासून हेच व्हेरायटी पेरत आहे आणि दरवर्षी मला हा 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 हा
18 ते 20 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन आहे. तर याचं मला हे सांगा, हे किती तारखेची पेरणी आहे?
11व्या महिन्यातले 10 तारखेला पेरलेला आहे.
10 नोव्हेंबर 2023 या रोजी या गव्हाची पेरणी आहे. मित्रांनो बघा, याच्या उंब्या किती मोठ्या पडलेल्या आहेत हे बघा. यांना जे फुटवे गेलेले आहे हे भरपूर प्रमाणात केलेले आहेत आणि सारख्या उंब्यात एकदम बिलकुल असे एक अशी उंबी हे कोणीही उंबी पहा तुम्ही एक सारखी आहे आणि दाण्यांचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात आहे. तर एकरी आपण बीज किती सोडली याला?
एकरी बीजवे सोडले आपण एकरी 40 किलो, 40 किलो बीजवे सोडल्यानंतर सीड ट्रीटमेंट केली. एकरी एका किलोला 3 मिली लिहोसिन लावून पेरलेलं, त्यामुळे याची फुटव्याची संख्या भरपूर आहे.
एकरी 40 किलो बीज आणि पेरताना बीज प्रक्रियेमध्ये लिहोसिन 3 ml मदत होते. हे याचं कारण आहे लिहोसिन लावायचं. तर बघा मित्रांनो, आणि याला खताचं व्यवस्थापन कसं, खत किती पेरताना
खत याला पेरताना बेसल डोस दिला एकरी 1.5 पोतं, समजा एकरी 75 किलो 20-20-0-13 आणि नंतर पहिलं पाणी दिलं, नंतर दुसऱ्या पाण्याला एकरी 1 पोतं युरिया आणि तिसऱ्या पाण्याला एकरी 1 पोतं युरिया.
जसं तीन वेळा आपण खताचं प्रमाण दिलेलं आहे.
हा हा हा
यांनी बेसल डोस जो आहे पेरताना याला 75 किलो जे आहे हे 20-20-0-13 दिलं. परत पहिल्या पाण्यानंतर समजा 15 दिवसांनी एक पोतं युरिया दिला आणि परत 15 दिवसांनी दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या पाण्याच्या वेळी समजा याला एक पोतं युरिया दिला.
15 दिवसांनी 1 पोत, नंतर 15. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत हा वरच्या अवकाळी पावसामुळे तीन पाण्याचा त्याला उंबी पडलेली आहे. म्हणजे आता चौथं पाणी याला सुरुवात केलेली आहे. समजा आपण चौथं पाणी द्यायसाठी आतापर्यंत याला 3च पाणी झाले समजा.
तीन पाण्यावर मित्रांनो हे पीक आहे, कारण की अवकाळी पाणी भरपूर आलं तर त्याचाही ओलावा भरपूर आला. आताही फार कमी म्हणजे असं ओलावा फार म्हणजे आहे चांगला. तर बघा अप्रतिम उत्तम म्हणजे हा प्लॉट साधलेला आहे. तर प्रवीण भाऊ, आपल्याला यामध्ये अपेक्षित उत्पादन किती आहे?
यावर्षी तर अपेक्षित उत्पन्न एकरी 20 क्विंटल कमीत कमी म्हणजे व्हायलाच पाहिजे. आता अजून काही संकट जर आलं नाही, हा हवेमुळे काय पाण्यामुळे जर पसरला नाही तर हा एकरी 20-22 पोते व्हायलाच पाहिजे यावर्षी.
बरं, मागच्या वर्षी आपल्याला किती उत्पादन झालं यामधून?
मागच्या वर्षी मला एकरी 18.5 क्विंटल.
एकरी 18.5 क्विंटल.
हा ती मागची मी त्याच्या पहिल्या वर्षी बॅगीचा पेरलेला होता गहू, म्हणजे बिजोई दुकानातून विकत आणली होती.
बघा मित्रांनो, कावेरी एक
मागच्या वर्षी ती घरचीच पेरली.
म्हणजे मागच्या वर्षी जनरल घरचीच बीज बॅग घेतो आपण, त्या आदल्या वर्षीचा आपण मागच्या वर्षी समजा यांनी तोच जनरल म्हणून पेरला, यावर्षी बॅग आणलेल्या आहेत.
जनरल हा जनरल दुकान. यावर्षी बॅग आणलं परत. आता हे पुढच्या वर्षी परत जनरल हा घरचा आपला होऊन जाते.
तर यांना म्हणजे पुढच्या वर्षी परत घरचंच बियाणं हे पेरणार आहेत. तर मित्रांनो बघा, यांना घरची बीज पेरूनही मागच्या वर्षी 18.5 क्विंटल लागला.
हा
तर माझ्याही मतानं हा यावर्षी यांना 20 पोत्याच्या जवळपास लागायला पाहिजे.
आले.
फार अप्रतिम आणि चांगला गहू साधलेला आहे. तर यामध्ये काही तणाचं व्यवस्थापन असं काही?
तणाचं व्यवस्थापन तण तर काही जास्त नव्हतं, पण तरी आपण ते अल्ग्रिप नावाचं जे गव्हाचं तणनाशक येते ते एक वेळा फवारलेलं आहे.
एक वेळा रुपयापर्यंत खर्च येते. 2 एकरा प्लॉट यांचा अप्रतिम साधलेला आहे. म्हणजे फार कमी खर्चात जास्त उत्पादन निघते आणि जास्त उत्पन्न राहणार.
त्यातली एक विशेष गोष्ट म्हणजे मी शेवटपर्यंत स्प्रिंकलरनेच पाणी देतो, पाट पाणी देत नाही आहे गव्हाला.
म्हणजे
6 पाणी गव्हाला भेटले तरी एकरी 20 क्विंटलपर्यंत गहू होते. लोकांचं असं काही काही जणांचं म्हणणं असतं की गव्हाला पाट पाणीच पाहिजे, असं काही नाही आहे. फक्त उंबी पडल्यावर हवा वगैरे जे सुटते आपली तीळ संक्रांत झाल्यावर, त्यावेळेस ते हवा जराशी टाळली समजा तर गहू पडत नाही, तेवढं एक प्रिकॉशन घ्यायला लागते. तुषार सिंचनाने तुम्ही शेवटपर्यंत जरी सिंचन केलं तरी तुम्हाला गव्हाच्या ॲव्हरेजमध्ये म्हणजे कमी होण्याचा असा कोणताही प्रॉब्लेम येत नाही. पाट पाणी पाहिजेच गव्हाले असं काही जरुरी नाही आहे.
हा बघा मी
पाण्याची बचत होते आणि जमीन अशी वापशावर राहते.
वापशावर बरेचसे शेतकरी जे आहेत हे उंब्या पडल्यानंतर पटपाणी देतात, त्यामुळे काय होते भरपूर प्रमाणात म्हणजे पाणी दिले जाते, पाण्याचा अपव्यय होते. तर प्रवीण भाऊ हे जनरली सगळं हे जे पीक आहे म्हणजे स्प्रिंकलर म्हणजे तुषार सिंचन या प्रणालीवरच आधारित पाणी देतात आणि चांगलं विक्रमी उत्पादनही काढतात. चांगलं प्रवीण भाऊचं मॅनेजमेंट फार व्यवस्थित आहे, फार म्हणजे जबरदस्त मॅनेजमेंट असं आहे. तर आमच्या शेतकरी मित्रांना आपण काही म्हणजे अनमोल सल्ला द्या असा की जसं आता मी प्रत्येक माझा व्हिडिओ असते आणि माझी शेती हे कमी खर्च आणि जास्त उत्पादन या उत्पन्न याच्यावर आधारित आहे.
आता गव्हाबद्दल जर झालं तर असा एक विशेष आहे की समजा आपण पहिली पाण्याची पाळी देतो आणि नंतर दुसरी जे देतो, दुसरी जे पाण्याची पाळी, दुसरं पाणी आंबवणी म्हणतो आपण त्याला. आंबवणी झाल्यावर तुम्ही गव्हाला कमीत कमी 21 दिवस पाणी देऊ नका, तुमचा गहू शेवटपर्यंत तजेलदार आणि हिरवागारच राहील. एक हे मेन माझं म्हणजे तंत्र आहे. मी दुसरं पाणी दिल्यावर त्याला जवळपास 21 दिवस ते 25 दिवस पाणीच देत नाही, त्याला पुरं तळण बसू देतो.
बरोबर.
त्यामुळे त्याची शेवटपर्यंत ग्रीनरी कायम राहते. एक पाणी गव्हाचं आपल्या या प्लॉटमध्ये एक पाणी असं अजून पिवळं पडलेलं नाही.
बघा मित्रांनो, वैशिष्ट्य आहे या प्लॉटचं, एक पानही पिवळं नाही आहे आणि पानांचा साईज बघा, पानांचा आकार बघा आणि या प्लॉटची ग्रीनरी बघा, म्हणजे हिरवेपणा बघा आणि प्लॉट ताजा बिलकुल आणि टवटव बिलकुल.
हां,
कोणी आल्यानंतर प्लॉटमध्ये आकर्षित होणार की प्लॉटमध्ये मोहून जाते माणूस, असा प्लॉट बसलेला आहे.
याला कोणतं काही म्हणजे कीटकनाशकची फवारा नाही अजून, काही नाही, काहीच नाही.
कोणत्याही प्रकारची फवारणी नाही, काही नाही, काही नाही. फार म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादन काढायचं.
फक्त आता ह्या उंब्या भरल्यावर एक वेळा फवारणी दिल्या जाईल समजा त्याला काही वाटलं समजा ते मूळकुचचा काही प्रॉब्लेम येते, पोंगासळ होते काही दिवसांना.
हा हा
आता याच्यानंतर जी स्टेज येते ते जर असली तर एक साधा सुद्धा गॅस पॉयझनचा फवारा आणि त्याच्यासोबत काही उंब्या भरासाठी जिब्रेलिक ॲसिड वगैरे जर घेतलं तर समजा तेवढा एक फवारा.
तर त्यामुळे साहजिक आपल्याला शेतकऱ्यांना फायदा होते.
हां हां हां
तर बघा, उंबी पडल्यानंतर मूळकोज म्हणजे जे पोंगा म्हणजे सळ होते त्यासाठी एखादी फवारणी घ्यायचं काम पडलं, गॅस पॉयझन क्लोरोपायरिफॉस आपल्याला जे योग्य वाटेल कमी खर्चात होईल ते घ्या, जिब्रेलिक ॲसिड घ्या.
सळ होते.
त्यामुळे आपल्या दाण्याचं जे वजन आहे टणकबाज आणि दाणा जाडसर होईल. तर असं सगळं आहे. प्रवीण भाऊ यांचंही फार शेतीवर जबरदस्त नियंत्रण आहे. कमी खर्च आणि जास्त उत्पन्न हेच त्यांचा ऑब्जेक्ट आहे, म्हणजे उद्देश असते शेतीत. तर फार चांगलं वाटलं, आपण वेळ दिला आणि आमच्या शेतकरी मित्रांना अनमोल माहिती दिल्याबद्दल खरोखर आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.